कोल्हापूर जिल्ह्यातील राजकारण नेहमीच चुरशीचं राहिलेलं आहे. त्यात कागल तालुका हा राजकीयदृष्ट्या आणखीनच महत्त्वाचा भाग. मागील महिन्यात येथे दोन मोठी नावं हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे अचानक एकत्र आल्याने चर्चेला चांगलंच उधाण आलं. या युतीमागे ED प्रकरण, स्थानिक निवडणुका आणि राजकीय समीकरण असे अनेक मुद्दे आहेत. या ब्लॉगमध्ये संपूर्ण घडामोडी एकाच ठिकाणी आपण समजावून घेऊया. हसन मुश्रीफ यांच्यावर EDने मनी लॉन्ड्रिंग संदर्भात चौकशी सुरू केली होती. कारखाना उभारणी आणि आर्थिक व्यवहारात अनियमितता असल्याचा संशय, त्यांच्या निवासस्थानी आणि संबंधित ठिकाणी छापेमारी, अनेक वेळा नोटिसा आणि चौकशी हे सर्व घडत असताना कोल्हापूर आणि राज्यातील राजकारणात मोठी खळबळ उडाली होती. 2025च्या सुरुवातीला महत्त्वाचा टप्पा आला. हसन मुश्रीफ यांनी जाहीर केलं की EDच्या प्रकरणात त्यांना न्यायालयातून निर्दोष घोषित केलं. सर्व आरोप कोर्टात सिद्ध न झाल्यामुळे त्यांना क्लीन चिट मिळाली. त्यांच्या विरोधकांवर यामुळे मोठा राजकीय प्रहार झाला. हे जाहीर होताच कागल परिसरातील राजकीय समीकरण अचानक बदलू लागली. पूर्वी कट्टर राजकीय विरोधक असलेले हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला. ही युती का चर्चेत आली? दोघांचे राजकीय गट पूर्णपणे भिन्न, पण विरोधकांचे म्हणणे काहीसे वेगळे. स्थानिक आणि विरोधी पक्षांकडून काही मोठे प्रश्न उपस्थित केले गेले. ही युती फक्त सत्ता आणि प्रॉपर्टी वाचवण्यासाठी आहे? ED चौकशीपासून सुरक्षित राहण्यासाठी राजकीय संरक्षण मिळवण्याचा प्रयत्न आहे? निर्दोष आहात तर ED ऑफिसमध्ये त्वरित का गेला नाही, असा प्रश्नही यावेळी समोर आला. या आरोपांमुळे चर्चेला आणखीनच उधाण आलं आणि प्रकरण अधिक राजकीय रंग घेऊ लागलं. EDने हसन मुश्रीफ यांच्यावर आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप केले होते. 2025मध्ये त्यांना या सर्व प्रकरणातून कोर्टाने क्लीन चिट दिली. त्यानंतर त्यांनी पूर्वीचे प्रतिस्पर्धी असलेल्या समरजित घाटगे यांच्यासोबत युती केली. ही युती स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोठा राजकीय मोहरा ठरली. विरोधक मात्र ही युती हितसंबंधाची असल्याचा आरोप करत आहेत. कागल कोल्हापूर राजकारण ही घटना एक मोठा टर्निंग पॉइंट ठरली आहे. कोर्टात निर्दोष ठरल्यानंतर मुश्रीफ यांचं राजकीय पुनरागमन अधिक बळकट झालं, तर घाटगे यांनीही नव्या समीकरणाचा फायदा घेत स्थानिक राजकारणात आपली पकड मजबूत करण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतं. राजकारणात कायमस्वरूपी दोस्त दुश्मन नसतात, फक्त हित कायम असतं, याचा हा उत्तम नमुना म्हणता येईल.